आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये आज रविवारला भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये हा सामना रंगणार आहे. मात्र या सामन्याविरोधात आज Amravati च्या अंजनगाव सुर्जी येथे शिवसेना जिल्हा प्रमुख ज्योती अवघड यांच्या नेतृत्वात शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीने मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध करत माझं कुंकू माझा देश या अशा प्रकारचे पोस्टर आणि हातामध्ये कुंकूच्या डब्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पाठविणार अशी प्रतिक्रिया शिवसेना महिला आघाडीच्या वतीने देण्यात आली.
महिला भगिनी आहे यांचं कुंकू पुसत आलं. घटना होऊन काही जास्त दिवस न होता आमच्या सव्वीस महिलांचे कुंकू पुसल्या गेले. तरीही ही जी खेळी आहे केंद्र सरकारची, याला आमचा निषेध आहे. आमचं महिलांचं म्हणणं आणि शिवसेनेचं असं म्हणणं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचं, की जे नेहमी नेहमी पाकिस्तान आमच्या महिलांचं कुंकू पुसण्याचं काम करते, तुम्ही त्यांच्यासोबत आज भारत पाकिस्तानची मॅच खेळत आहे, या गोष्टीचा आमचा जाहीर निषेध आहे. वारंवार हे गोष्ट घडली नाही पाहिजे. कशासाठी केंद्र सरकार करते आहे? स्वतःच्या व्यापारासाठी. स्वतःच्या व्यापारासाठी ज्यांनी महिलांचे कुंकू पुसत आलेले आहे आणि पुसत आहेत, तुम्ही त्यांच्यासाठी हे करताय का बरं? तुमचा व्यापार एवढा महत्वाचा आहे की तिथे तुम्हाला तुमच्या देशाच्या महिलेची सुद्धा पर्वा नाही आहे. आणि तुम्ही कशासाठी? तुमचा फक्त व्यवहार करण्यासाठी, तुमचे पोट भरण्यासाठी. त्यासाठी आमचा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे राज्यव्यापी महिला निषेध आहे, महिला संघटनेचा निषेध आहे. आणि आम्ही याचा निषेध करतो की पाकिस्तान आणि भारत याची मॅच झाली नाही पाहिजे. आज तुम्ही मोठे बीजेपी वाले आरत्या करता, कशासाठी? कशासाठी करता? भारत जिंकला पाहिजे म्हणजे अजून तुम्ही ते खेळी करून परत महिलांचे कुंकू पुसले पाहिजे, हे वाटतं का तुमच्या केंद्र सरकारला? ही तुमची पुढची खेळी आहे का? आणि वरून दाखवतो आम्ही की पहलगामवर हमला केला, त्यावर टॅगिंग केलं, फक्त तुम्ही का नाटक करता का? तुम्ही नाटक करण्याचे काम करता का? या विरोधात आमचा खरं तर निषेध आहे. वारंवार जी घटना वारंवार घडत आहे, सुरुवातीपासनं आपल्या जे देशाचे रक्षण करतात त्यांच्यावर हमले होतात. पहलगाममध्ये जे आपले भारतीय तिथले निसर्ग सौंदर्य बघण्यासाठी जातात, तुम्ही त्यांच्यावर हमला करता. तुम्ही पत्नीसमोर तिच्या नवऱ्याचा बळी घेता आणि तिचे कुंकू पुसता, तरीही हे केंद्र सरकार त्यांच्यासोबत मॅच खेळते का खेळते हे आम्हाला मान्य नाही आहे. आमचा याला जाहीर निषेध आहे, निषेध आहे, निषेध आहे. माझा कुंकू, माझा कुंकू, माझा कुंकू.
जय भवानी, जय भवानी.